शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. माझ्या swapnapurti vlog या चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो मी अशी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच की मी कोल्हापूरला Chhatrapati shahu palace बघायला गेले होते. तेथे गेल्यानंतर मी घोडागाडीमध्ये बसले होते सगळेजण. त्या मा घोडागाडी चालवणाऱ्या मामाने छत्रपती शाहू महाराजांच्याबद्दल इतकी छान माहिती सांगितली की ऐकताना अक्षरशः अंगावर काटे उभे राहत होते. तुम्ही खरंच कोल्हापूरला आला तर नक्की शाहू पॅलेसला भेट द्या. खरंच महाराजांनी त्या काळात काय काय केलेलं आहे हे तुम्हाला इथे आल्यावर नक्की बघायला मिळेल. इथे बघा मैत्रिणींनो, उद्यानात हरिण, सांबर किती छान फिरत आहेत. तिथून बाहेर पडल्यानंतर ना मी आता rankala बघून खूपच दिवस झाले. रंकाळ्यामध्ये आता भरपूर काही बदल केलेले आहेत. तिथून मी तुम्हाला हे आमच्या कोल्हापुरातील कोल्हापुरी चपलांचे दुकाने दाखवत आहे. तुम्ही कधीही आलात तर ह्या ठिकाणी अवश्य भेट द्या. महात्मा रोडला लागूनच ही चपलांची ओळ आहे. आणि आमच्या कोल्हापूरचं कोल्हापुरी चप्पल घ्यायला अजिबात विसरू नका. मी आता रंकाळ्यावर पोचलेले आहे. हे आमच्या रंकाळ्यावरची खाऊ गल्ली. अक्षरशः एकापेक्षा एक गाडी बघताना एवढं भारी वाटतं. गाड्यांवरती भेळ, पाणीपुरी, सँडविच, चायनीजचे सर्व पदार्थ, स्प्रिंग रोल असे भरपूर काही पदार्थ मिळत होते. हा बघा आमचा कोल्हापूरचा अभूतपूर्व अतिशय सुंदर असा rankala. मैत्रिणींनो, आमच्या कोल्हापूरचा rankala तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोल्हापूरला आला तर रंकाळ्याला यायला अजिबात विसरू नका. माझ्यासाठी स्प्रिंग रोल घेतलं होतं, मुलांनी भेळ पाणीपुरी घेतली होती. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.